आषाढी एकादशीनिमित्त स्वरध्यास संगीत विद्यालयातर्फे अभंगवाणीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला.
आषाढी एकादशीनिमित्त स्वरध्यास संगीत विद्यालयातर्फे अभंगवाणीच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्रशांत बडवे, दीपक पाटील, त्यांच्या सुविद्य पत्नी सुरेखा पाटील, केशव शिंदे, सुनील कामतकर, रेखा पेंबर्ती यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी विद्यार्थ्यांनी विविध अभंग उत्तमरित्या सादर केले. संगीत विद्यालयाचं वैशिष्ट्य म्हणजे 5 वर्षापासून 70 वर्षांपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांचा कार्यक्रमात सहभाग होता. संचालिका रसिका आणि सानिका कुलकर्णी यांनी जोहार मायबाप जोहार, विसावा विठ्ठल, अवघा रंग एक झाला ही गाणी गाऊन श्रोत्यांची दाद मिळवली.
कीर्तनी विठू नाचतो रंगून जाई भक्ताचा पाहुनी गळा. विठू सावळा, देवा माझा विठू सावळा.
या कार्यक्रमाचं निरूपणरूपी निवेदन सेवा सदन प्रशालेच्या शिक्षिका अश्विनी मोरे यांनी केलं. संगीत संयोजन रसिका आणि सानिका कुलकर्णी, पखवाज साथ अक्षय भडंगे महाराज, तबला साथ यश जवळकर आणि विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी उत्तम प्रकारे केलं.